नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. हल्ली ना आपलं आयुष्य खूप धकाधकीचं झालेलं आहे, खूप स्ट्रेस आहे, सारखं काही ना काही चिंता असते, काळजी असते आणि बऱ्याच वेळेला आपल्या असं मनात येतं की हे सगळं सोडून कुठेतरी निघून जावं. बरोबर आहे, मला माहिती आहे तुम्हाला तरी तुम्हाला प्रत्येकाला कधीतरी कधी ना कधी असं वाटलं असेल, काहींना तर रोज वाटत असेल, पण असं सगळ्यांनाच हल्ली होतं. आणि असं म्हणतं की मग आपल्याला असं विचारतो की कुठे कुठे असं आत्ता तर आपण सुट्टीवरनं आलो, आता पुन्हा वर्षभर सुट्टी मिळणं शक्य नाही, किंवा रोजच असं वाटतंय रोज कुठे जाऊ आता मी, असं आपल्या मनात पुढचे आपले स्वतःचेच विचार येतात की आपल्याला रोज परवडणार आहे का, किंवा वेळ तरी आहे का एवढा रोज सुट्टीवर तरी जायला असं. पण ही भावना तर असते नेहमी. तर आज मी तुम्हाला यासाठी एक टूल किंवा टेक्निक देणार आहे की तुम्हाला तुम्ही असा तो सुट्टीचा आनंद घेऊ शकता, किंवा त्याला असं म्हणूया की हे एक Mental retreat आहे किंवा म्हणजे मानसिक सुट्टी आहे आपण जी घेणार आहे ती. अत्यंत कमी वेळ लागणार आहे ही सुट्टी घ्यायला. तर काय करायचं आहे याच्यामध्ये, तर प्रत्येकाने ना असं आता मी जेव्हा म्हणते तेव्हा बघा की तुमची प्रत्येकाने एक आनंदाची जागा ठरवायची आहे. एक अशी जागा की जिथे गेलं की तुम्हाला खूप शांत वाटतं, खूप आनंदी वाटतं. मग आता ती डोंगरावरची एखादी जागा असेल, समुद्र किनारा असेल, म्हणजे तुम्ही पूर्वी कुठे गेलेला आहात किंवा असं शांत समुद्राचा किनारा असेल, किंवा एखादं तुमच्या अगदी कोपऱ्यावरच्या ह्याच्यातल्या बागेतला एखादा बाग असेल की जिथे बघून तुम्हाला समोर बघताना खूप छान वाटतं. तुमच्या घरातला एखादा शांत किंवा असा कोपरा असेल की तुम्ही तिथे मेडिटेट वगैरे करता, किंवा तुमच्या वरांडा, गॅलरी, बाल्कनी असं काही असेल, गच्ची असेल तुमची, तिथे तुम्ही उभारलं की तुम्हाला अगदी छान असं वाटतं, प्रसन्न वाटतं. बायकांसाठी त्यांच्या माहेर माहेरच्या घरातला एखादा कोपरा असेल की जिथे तुम्हाला छान वाटतं. मग एखादा कॉलेजच्या बाहेरचा कट्टा असेल की जिथे तुम्ही खूप आनंदाचे क्षण घालवलेले आहेत मजा मस्ती करत. सो कुठलेही, किंवा तुम्ही एखाद्या थीम पार्कला गेला असेल, तुम्हाला खूप मजा आली असेल, असा एखादा क्षण, असा एखादी जागा असेल. कुठलीही जागा ही प्रत्येकाची वेगळी असू शकते. आणि आत्ता जेव्हा मी म्हटलं ना, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की हे जेव्हा पहिल्यांदा ऐकलं तेव्हा तुम्हाला पहिली कुठली आनंदाची जागा तुमची आठवली की जिथे बसून तुम्हाला खूप शांत वाटतं, खूप आनंदी वाटतं, समाधानी वाटतं, सुखी वाटतं. आणि आत्ता म्हणजे आत्ता अगदी या आठवड्यात गेली असेल असं नाही, पण आत्ता जेव्हा म्हणलं तेव्हा कुठली जागा तुमच्या डोळ्यासमोर पहिल्यांदा आली. तर आता काय करायचं आहे, तर असं आपण व्हिज्युअलाइज करायचं आहे दिवसातनं जसं जमेल तसं की त्या जागेला आपण गेलेलो आहे. तर आता Visualisation आपण आधी खूप video केलेले आहेत, व्हिज्युअलायझेशनचे फायदे वगैरे असं. तर आता आपण त्या अगदी कमीत कमी वेळामध्ये तिथे जाऊन आपण पोचलेलो आहे, तिथे बसलेलो आहे, उभं आहे, जे काही तुम्हाला दिसतं त्या जागेला तुम्ही तिथे जाऊन करता. भोवती कुठली माणसं असतात, त्यांच्याशी काय संवाद होतो, काही रंग रूप म्हणजे असं सगळे बाकीचे सेन्सेस काही तुम्हाला कुठे तिथे काही सुगंध असेल, असं असं काही तुम्हाला दिसतं, फुलांचा काही वास येत असेल, असं अशा प्रकारे काय दृश्य काय समोर दिसतं, कुठले रंग असतात, मग सन एखाद्या मावळत्या सूर्याचा तुम्ही कुठला तरी अनुभवला असेल, उगवत्या सूर्याचा एक हे असेल तुमच्या मनामध्ये चित्र, काहीही असू शकतं. सो जितकं तुम्हाला त्याच्यामध्ये घालता येतील गोष्टी तितकं ते छान हे रंगवा ते चित्र तुमचं आणि तिथे आपल्याला जायचं आहे. तर आता हे ह्याचे फायदे काय आहेत? तर आपण नेहमी म्हणतो की माइंड आणि बॉडी, शरीर आणि मनाचं एक कनेक्शन आहे. तर अशा ज्यावेळेला तुम्ही, कारण हे आपण खूप वेळा हल्ली स्ट्रेसमध्ये असतो आणि हे जेव्हा इथे असं जातो ना तेव्हा आपल्याला शरीराला कळत नाही की आपण खरंच तिथे पोचलेलो आहे का आपण फक्त मनात ही कल्पना करतो आहे. सो हा याचा सगळ्यात मोठा फायदा आहे. शरीर हे दोन्हीमधला फरक सांगू शकत नाही, त्यामुळे आपण जेव्हा असा मनात आनंदाचा विचार करतो, शांततेचा, आणि आपल्याला तिथं गेल्यावर वाटतंच ना शांत, कारण ते आपली आवडती जागा आहे, तर तिथे गेल्यावर जे तुमच्या शरीरामध्ये मग तो रिस्पॉन्स दिसायला लागतो. म्हणजे आपण स्ट्रेसमध्ये असतो तेव्हा बघा आपली छाती धडधडत असते, हार्टबीट आपलं वाढलेलं असतं, तर ते त्याची गती कमी होते, म्हणजे आपण शांत होतो, त्यामुळे हार्टबीट आपोआपच कमी होते. जे आपले स्ट्रेस हॉर्मोन्स असतात, जे हल्ली आपण हाय अलर्टवर असल्यासारखं असतं कायम, तर ते स्ट्रेस हॉर्मोनचे लेवल, आणि हे सगळं रिसर्च दाखवलेलं आहे, तर स्ट्रेस हॉर्मोन्स देखील आपले कमी होतात. मग त्याच्यानंतर एक मसल्स आपले बघा, आपलं शरीर असं ताठ होतं की असं आपले खांदे वगैरे असे हे होतात, डोकं जड होतं स्ट्रेसमध्ये असलो की, तो रिस्पॉन्स देखील कमी होतो. आपले सगळे मसल्स वगैरे शरीर एकदम शांत आणि रिलॅक्स्ड होतं. सो हे एक माइंड बॉडी कनेक्शनचा आपण इथे फायदा मिळतो आपल्याला. तुम्ही बघितलं असेल मागे सुद्धा नेव्हिल गॉडर्डची एक त्यांची एक ह्याची स्टोरी बी शेअर केलेली होती की एका बाईनी ह्याच्यावर जायची, ती बीचवरचं हे इमॅजिन केलं आणि मग त्याच्यात कसा फरक पडला, ते मी ॲक्च्युली पिन करते तो व्हिडिओ पण डिस्क्रिप्शनमध्ये आणि ह्याच्यामध्ये कमेंटमध्ये. सो ते तिथे हाच हे आहे की ते आपण त्या क्षणी तिथे गेल्यासारखं आपली बॉडी त्याला रिस्पॉन्ड करते. सो हे एक खूप फायदा होतो. आता दुसरी गोष्ट की ह्या झाला पहिली पॉईंट सांगितला तो आपल्या शरीरावरचा परिणामाचा झाला. दुसरी जी गोष्ट आहे की शरीराबरोबरच मनावर देखील ह्याचा खूप चांगला परिणाम होतो. त्यामुळे जे मेंटल स्ट्रेस आणि मेंटल स्ट्रेंथ जी असते, आपली मानसिक शक्ती जी असते ती वाढते ह्याच्यामुळे. सो हल्ली आपण बघतोय की मानसिक आजार पण किती हे वाढलेले आहेत, एन्झायटी असेल, हे असेल, तर ते देखील त्याच्यासाठी सुद्धा या टेक्निकचा खूप उपयोग होतो, कारण आपण त्या क्षणी तो आनंद, ते समाधान, ती शांतता मनात अनुभवतो आहे. ठीक आहे. आणि सो ओव्हरऑल आपलं जे वेलबिंग आहे ते देखील सुधारतं असं केल्यामुळे. आता तिसरी एक फार महत्त्वाची गोष्ट आहे की आता म्हटलं तसं आपण खूप वेळा जेव्हा स्ट्रेसमध्ये असतो, चिडलेला असतो, काही सुटत नसतात गोष्टी, तर तेव्हा आपल्याला असं खूप जास्त ताण ताण तणाव असतो. तर अशा वेळेला काय होतं, जेव्हा तुम्ही अशी एक छोटी मिनी Vacation असं म्हणूया आपण, मिनी सुट्टी आहे आपली, तर ही तुम्ही घेतली, मिनी काय मायक्रोच म्हणायला पाहिजे खरं तर. सो अशी आपण एखादी सुट्टी घेतली आणि आपण त्या ठिकाणी जाऊन आलो मनात कल्पनेमध्ये, तर ती तुमची जे का जी क्रिएटिव्हिटी असते तुमची, जी नवीन एखाद्या गोष्टीकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातनं बघण्याची जी क्षमता असते ती वाढते. कारण प्रॉब्लेममध्ये ना आपण त्याच दृष्टिकोनातनं त्याच गोष्टी कडे हे करतो असतो आणि असं वाटतं की हे कधी कसं सुटणार, काही नवीन काही मला सुचतच नाही आहे. तर अशा वेळेला जेव्हा तुम्ही ब्रेक घेता आणि टोटली काहीच विचार करत नाही, तुम्ही फक्त आनंदाच्या ठिकाणी जाताय आणि अजिबातच काही प्रॉब्लेमचा विचार करायचा नाही आहे तिथे असताना, पण जेव्हा तुम्ही त्या सुट्टीवरनं परत याल आणि ते काही क्षण तुम्ही तो आनंद अनुभवून याल तेव्हा बघा की तुम्हाला ज्या अडकलेल्या गोष्टी असतात ना त्याच्या त्या त्याला नवीन उपाय सुचायला लागतात. किंवा काही क्रिएटिव्ह लोकांना देखील याचा खूप फायदा होतो की लेखक असतील, काही आर्टिस्ट असतील, कुठल्या प्रकारचे क पेंटर असतील, असं काही करत असाल तर मग अशा मिनी वेकेशनचा, ह्या मायक्रो वेकेशनचा खूप फायदा होतो. नवीन तुम्हाला क्रिएटिव्हिटी तुम्हाला सुचतात नवीन गोष्टी करायला. सो हे एक अजून एक खूप मोठा फायदा आहे या ह्याचा. मग चौथी गोष्ट असं होतं की हल्ली काय होतं, आपले स्वतःचे इतके पर्सनल प्रॉब्लेम असतात, आजूबाजूच्या लोकांचे पर्सनल प्रॉब्लेम, अगदी जगातले सगळे प्रॉब्लेममुळे ना आपल्यामध्ये खूप नकारात्मकता आलेली असते. कारण जिकडे बघावं तिकडे सगळ्या चुकीच्या गोष्टी चाललेल्या आहेत असं वाटायला लागलेलं आहे आपल्याला. त्यामुळे एक असं आपण असं खचल्यासारखं होतं. आणि हे अशी जेव्हा आपण कुठेतरी जाऊन येतो, एक ती शांतता, तो अनुभव म्हणजे आपण त्याला एक्सपिरियन्स करतो, आपण त्याचा अनुभव घेतो या शांततेचा, त्या आनंदाचा, तेव्हा असं वाटतं की नाही, कारण आपण काय असतं ना, असं आपल्या एक डोक्यात बसलेलं असतं की हा माझा प्रश्न सुटेल तेव्हाच मी आनंदी होणार, हेच होईल तेव्हाच आनंदी होणार. पण असे जेव्हा आपण मधले आनंदाचे क्षण अनुभवू ना तेव्हा असं त्या ॲक्च्युली तो जो हा प्रवास आहे ना तो सुखकर होतो. त्यामुळे आपली हिंमत वाढते, आपल्या नवीन गोष्टींना तोंड द्यायची आपली शक्ती वाढते असं. सो ते असाही त्या या गोष्टीचा खूप फायदा होतो. कारण असं काय होतं ना, सगळ्या सोडून गोष्टी आपण कुठेतरी आपण, आणि हा अनुभव तर सगळ्यांनी घेतलेला आहे की आपण सुट्टीवरनं जाऊन आलं की कसं रिफ्रेश वाटतं, नवीन सगळ्या गोष्टी वेगळ्या ह्यानी आपण उत्साहाने कामाला लागतो. पण आता सगळं सोडून काही रोज आपण कुठेतरी जाऊ शकत नाही. सो ही एक त्याच्यासाठी एक ट्रिक आहे की आपण छोट्या छोट्याशा अशा मायक्रो Vacation आपण घेऊया की मेंटली, की जाऊन तिथे त्या क्षणी तिथे जायचं आणि तो अनुभव घ्यायचा. आणि आता ह्याचं प्रॅक्टिकल हे काय आहे, तर आता ह्यासाठी बघा की काही वेळ खूप काढायला लागत नाही. तुम्ही कुठे प्रवास करत असाल, कामाला जाताना प्रवास करत असाल गाडीत आणि किंवा कारमध्ये असेल, ड्राईव्ह करत नसला तर, तर बाकीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही डोळे बंद करून हे तिथे मिनी Vacation तिथे घेऊ शकता. आणि हे इतरांना कळायचंही काही कारण नाही ना की तुम्ही तुमचे डोळे बंद आहेत, तुम्ही कुठे त्या डोळे बंद असताना तुम्ही कुठे जाऊन आला, ह्याच्यासाठी काही बॉसची सुट्टीची परवानगी लागत नाही, काहीच लागत नाही. सो हे तुम्ही कधीही तिथे जाऊन येऊ शकता. सो अत्यंत सोपी गोष्ट आहे. बरेच ह्याला मेडिटेशन्स पण येतात की तुम्हाला समुद्राच्या ह्याच्यावर तुम्ही फिरता आहात वगैरे अशा टाईपचं त्याला स्क्रिप्ट असते सो ते देखील तुमची जर का आवडता ठिकाण तसं असेल समुद्रकिनारा, तर तसं तुम्ही एखादं मेडिटेशन लावून देखील हे करू शकता. तसं त्या तसं जसं ते सांगतात तसं व्हिज्युअलाइज करायचं. सो दिवसातली दहा मिनटं असतील तर तसं एखादं करून बघा की त्यांनी पण फायदा होतो. नाहीतर अक्षरशः अगदी शांत श्वास घ्यायचे, डोळे मिटायचे आणि त्या जागेवर आहोत, भोवती आपण आहे तिथे नाही, त्या जागेवरच आहोत असं एवढं फक्त आपल्याला व्हिज्युअलाइज करायचं. आणि आपली ती जागा आहे, आपण तिथे ऑलरेडी जाऊन आलेलो आहे आणि आपल्याला माहिती की आपल्याला तिथे आनंद होतो किंवा शांत वाटतं. सो इतरांची जागा, इतरांना काही समजवायचं, सांगायचं, परवानगी हे काहीच लागत नाहीये. सो आपल्या मनात आपण डोळे उघडे ठेवून जाऊ शकता, डोळे बंद करून जाऊ शकता, कुठल्या व्यक्तीबरोबर जाऊ शकता त्या स्वप्नामध्ये, दिव सकाळी दिवसा बघितलेल्या स्वप्नामध्ये. सो असं तुम्ही ती जागाचा वापर करू शकता. आणि हे छोटे छोटे असे ब्रेक घेऊन, छोटे छोटे असे mini vacation, Mental retreat काहीही तुम्ही म्हणा त्याला, तर तुम्ही परत बघा की किती तुम्ही अगदी ताजे तवाने होता हे सगळं करून. आणि हा देखील एक सवयीचा भाग आहे. सुरुवातीला खूप विचित्र वाटतं, हे काय आपलं बसल्या बसल्या आपण तिथे कसं पोचणार आहे, पण जितकं तुम्ही चांगलं व्हिज्युअलाइज करायला लागाल, जितकं तुम्ही चांगली कल्पना तुमची ती करायला लागाल तिथे जाण्याची, जितकं ते उत्साहाने आणि आनंदाने कराल, म्हणजे असं वैतागून नाही की आता हे करू, हे पण एक काम आहे असं करू नका. जितकं उत्साहाने आनंदाने कराल ना तितकं तुम्हाला सोपं जाईल ती तो अनुभव घ्यायला की खरंच आपण तिथे पोचलेल्या आहोत. आणि मग बघा की कसा फरक पडतो परत आल्यावर, या सगळ्या गोष्टींचा कसा तुम्हाला फायदा मिळतो. एखाद्या काही तुम्हाला आजार असेल आणि आत्ता तुम्हाला कसं ना वेकेशनवर जाणं शक्य नसेल, तर मग अशा अशा वेळेला देखील याचा फायदा होतो आणि मग शरीर ॲक्च्युली रिलॅक्स झालं की लवकर बरं होतं आणि मग तुम्ही खरंच खरंच त्या जागेला परत जाऊन भेट देऊ शकता. सो त्या असाही त्याचा उपयोग ज्यांना ज्यांना शर शारीरिक काही प्रॉब्लेम आहे ते देखील करून घेऊ शकतात. सो हा नक्की व्हिडिओ जे खूप स्ट्रेसमध्ये असतात त्यांच्याबरोबर नक्की आपल्या जवळच्या लोकांबरोबर हा शेअर करा. तुमची आनंदाची कुठली जागा आहे ते मला ऐकायला आवडेल, सो कमेंटमध्ये सांगा आणि आवडला तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्यावर आत्ताच म्हटलं तसं शेअर करा प्लीज, आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you, नमस्कार.